विचार केलाय का, इतर लोकांना वाईट वाटू नये म्हणून किंवा इतरांना खुश करण्यासाठी आपण स्वतःचं मन किती वेळा मारत असतो, स्वतःचा विचारसुद्धा न करता जगत असतो. म्हणून कधीतरी शांत बसून स्वतः स्वतःची माफी मागायची, स्वतःचा विचार न केल्याबद्दल, स्वतःकडे दुर्लक्ष केल्याबद्दल, स्वतःच्या पुढे इतरांना ठेवल्याबद्दल, माणसं ओळखायला चुकल्याबद्दल, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतल्याबद्दल, खूप मोठ्या चुका सहज माफ केल्याबद्दल कधीतरी स्वतः स्वतःची माफी मागायची. तेवढाच स्वतःच्या मनाला दिलासा की कुणी नाही तरी आपण तरी आपल्याला स्वतःला समजून घेतोय. बघा एकदा प्रयत्न करून, तो दिवस खरंच इतर सर्व दिवसांपेक्षा जास्त रिलॅक्सिंग वाटायला लागतो, जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो आणि खूप गोष्टींसाठी स्वतःची माफी मागून माफही करून टाकतो.